एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
खामगाव प्रेस क्लबचा पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात. महेंद्र बनसोड युवा पत्रकार प्रेरणा पुरस्काराने सन्मानित. पत्रकार दिनानिमित्त आज सहा जानेवारी रोजी खामगाव प्रेस क्लबच्या वतीने विविध पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यंदाचा खामगाव रत्न हा मानाचा पुरस्कार वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे अनिल नावंदर यांना प्रदान करण्यात आला. तर शैक्षणिक क्षेत्रात खामगाव शहराचे नाव संपूर्ण भारतभर पोहोचवणाऱ्या विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळ गोसे महाविद्यालयाला खामगाव गौरव हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब बोबडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. तसेच सांज दैनिक प्रखर तेजचे संपादक धनंजय वाजपेयी यांना स्वर्गीय बाळासाहेब बिन्नीवाले पत्रकारिता पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तर मागील वर्षीपासून सुरू करण्यात आलेला युवा पत्रकारिता प्रेरणा पुरस्कार सांज दैनिक प्रश्नकालचे शहर प्रतिनिधी महेंद्र बनसोड यांना प्रदान करण्यात आला. स्थानिक पत्रकार भवन येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खामगाव प्रेस क्लबचे अध्यक्ष किशोरआप्पा भोसले हे होते. तर मंचावर आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी, तहसीलदार अतुल पाटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, जीएसटी अधिकारी चेतनसिंग राजपूत, वंचितचे अशोकभाऊ सोनोने, ज्येष्ठ पत्रकार राजेश राजोरे यांच्यासह पत्रकार बांधवांची प्रमुख उपस्थिती होती.